नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट बालाजी भिकाजी घुमरे आपल्या YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण एका विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे ग्राहक तक्रार मंच. त्यामध्ये कोणत्या गोष्टी येतात, ग्राहकांच्या कशा तऱ्हेनं फसवणूक केली जाते, त्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, आज सध्या तुम्ही बघत आहात की प्रत्येकजण आपापल्या कामात बिझी आहे. सध्याचं युग म्हणजे धावपळीचं आहे आणि ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण काही वस्तू खरेदी करताना कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे आणि आपण आपली होणारी फसवणूक ही म्हणजे व्यवस्थित चेक करून घेतल्यामुळे फसवणूक होणार नाही याची प्रत्येकाने दक्षता घ्यायला हवी. तर मित्रांनो, तुम्ही बघतात की प्रत्येकाला प्रत्येक काही ना काही गोष्टीची रोजच आवश्यकता असते आणि अशामुळे आपण काही ना म्हणजे प्रत्येक कुठ काही वस्तू लागली तर आपण दुकानावर जातो. तर ती वस्तू घेताना आपण एकतर प्रत्येक दुकानदाराला त्याचं प्रॉपर बिल मागितलं पाहिजे आणि त्याची डेट वगैरे चेक करणे, बिल व्यवस्थित मागणे, ह्या गोष्टी जर घेतल्या आपण त्यांच्याकडून, दुकानदाराकडून, तर आपली फसवणूक होणार नाही. आणि ज्या काही लोकांच्या अशा तऱ्हेने फसवणूक केल्या जातात तर त्या बाबतीत आपलं म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी एक ग्राहक तक्रार मंच असतो. तर त्यामध्ये आपण म्हणजे कशा प्रकारे केस दाखल करू शकतो. तर एखाद्या व्यक्तीची जर फसवणूक झाली असेल तर त्या संदर्भात समजा त्याचं जी वस्तू घेतली त्याची प्रॉपर माहिती किंवा त्याचे बिलिंग वगैरे अशा गोष्टी जर पन्नास लाखाच्या आत असतील तर आपल्याला जिल्ह्याच्या ठिकाणी तक्रार दाखल करता येते. जर पन्नास लाखापेक्षा जास्त असेल एक कोटीपर्यंत तर आपल्याला स्टेटला जावं लागतं, स्टेट कमिशनला. स्टॉप करता. तर जिल्ह्याच्या ठिकाणी तक्रार दाखल करायची म्हणजे ग्राहक मंचमध्ये कोणती तक्रार दाखल करू शकतात तुम्ही. तर आपण ज्या ब ज्या बी दुकानदाराचे ग्राहक होतो, थोडक्यात आपण एखाद्या किराणा दुकानावर गेलो तर आपण त्याचे ग्राहक झालो, हॉस्पिटलमध्ये उपचार घेतला आपण, आपण त्याचे ग्राहक होतो. त्याच बाबतीत पुन्हाच्याला अजून म्हणलं तर म्हणजे एखाद्या क इन्शुरन्स कंपनी किंवा म्हणजे पीक विमा आपण भरतो, तर त्या बाबतीत सुद्धा आपण ग्राहक होतो. तर अशा काही ज्या प्रकारच्या अ, म्हणजे अ, गोष्टी आहेत की आपण एखाद्याचे ग्राहक झालो तर आप आपली त्यांना फसवणूक केली, तर त्या बाबतीत आपण अ, जिल्हा ग्राहक मंचला तक्रार दाखल करू शकतो. की त्या त्यासाठी त्याला म्हणजे अ, अ, तक्रार दाखल करण्याचा जो वेळ आहे ती ज्या वेळेस आपल्यासोबत फसवणूक झाली त्या फसवणुकीच्या का दिनांकापासून तर आपण दोन वर्षापर्यंत जिल्हा ग्राहक मंचला तक्रार दाखल करू शकतो. तर त्यानंतर सुद्धा आपण दाखल करू शकतो, पण त्यामध्ये आपल्याला लिमिटेशनचा इश्यू होतो, त्यामुळे आपण डिले ॲप्लिकेशन दाखल करावं लागतं. तर असं. आणि जर अजून बघितलं आपण तर त्यामध्ये आपण आपली जी फसवणूक झालेली आहे समजा अ, थोडक्यात म्हणलं तर पन्नास लाखाची म्हणा, की आपण एखाद्या हॉस्पिटलला गेलो, इन्शुरन्स आहे आपला, इन्शुरन्स कंपनीनं आपला क्लेम जर डिनाय केला आपला, म्हणजे पन्नास लाख पन्नास हजाराचा असू द्या किंवा लाखाचा असू द्या, तर आपण तो ग्राहक मंचला दाखल तक्रार दाखल करून जो आपला क्लेमची अमाऊंट आहे पन्नास हजार किंवा एक लाख, ती आपल्याला माग मागून आपण वरी समजा आपल्या मानसिक त्रासापोटी किंवा शारीरिक त्रासापोटी आपण त्याची सुद्धा मागणी करू शकतो. आणि आपला जर इन्शुरन्स क्लेम व्यवस्थित असेल, आपली खरंच जर अ, अ, सामनेवाला न फसवणूक केली असेल, तर आपल्याला ग्राहक मंच सुद्धा आपली अ, रक्कम म्हणजे अ, मंजूर करतो थोडक्यात. तर अशा प्रकारचे जे काही आहेत सध्या अ, प्रत्येक ठिकाणचे अ, ग्राहक म्हणा, तर आपण त्या प्रकारे ग्राहक मंचला तक्रार दाखल करू शकतो. बस सर. जर आपण अ, सकाळी म्हणजे उठल्यापासून जर आपण बाहेर पडतो तर त्यावेळेपासून आपण प्रत्येक काही ना काही समजा खरेदी करतोच, तर त्यावेळेपासून आपण संध्याकाळपर्यंत कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये आपण ग्राहक पड म्हणजे होतोच आपण, त्यामुळे ग्राहक हा ग्राहकच असतो समजा. तर अ, अशा प्रकारे जर तुम्हाला अजून काही अ, माहिती हवी असेल तर आपलं YouTube channel तर आहेच, पण जर बीड शहरामध्ये असाल तर आपलं तिडके हॉस्पिटल समोर ऑफिस आहे क्लाइंबर्स लीगल म्हणून. तर आपल्या आपल्या ऑफिसला अ, सगळ्यात जास्त जर क्लेम असेल किंवा आपण जर जास्त काही काम बघत असेल तर ग्रा- ग्राहक मंचच आपण जास्त काम बघतो. तर ज्याला पण काही अडचण असेल ग्राहकची, म्हणजे आपली कोणाची फसवणूक झाली असेल, स्वतःची म्हणा किंवा आपल्या नातेवाईकाची किंवा मित्रांची, अशी कोणत्या ना कोणत्या गोष्टीत जे अ, म्हणजे अडचण फसवणूक झालेली असते. पण हल ह्यामध्ये काय आहे सध्या की लोकांमध्ये ग्राहक मंचची जास्त जनजा जनजागृती नसल्यामुळे त्यांना या गोष्टीची माहिती नसल्या नाही, आणि अशामुळे आपल्याला नेमकं पुढं काय करायचं ही माहिती नसते.
सध्या आपण जे बघतात की आता लोकांना इलेक्ट्रिक वाहनाचा जास्त म्हणजे अ, आवड निर्माण झाली आहे. त्याच्यामध्ये म्हणजे इलेक्ट्रिक वाहन म्हणा किंवा मोबाईल असे जे काही प्रकार आहेत समजा, इलेक्ट्रिक वाहनाला आपण स्कूटी वगैरे खरेदी करतो, त्यामध्ये कम म्हणजे शोरूम आपल्याला सुरुवातीला खरेदी करताना सांगते दोन वर्षाची गॅरंटी, तीन वर्षाची समजा वॉरंटी गॅरंटी अशा प्रकारे सांगतात आपल्याला आणि आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून समजा खरेदी करतो. तर ज्यावेळेस आपला म्हणजे खरेदी केल्यानंतर नं काही दिवसानं म्हणा काही काही इलेक्ट्रिक स्कू स्कूटरचे पार्ट डॅमेज होतात किंवा समजा छोटे छोटे प्रॉब्लेम होते आणि ज्यावेळेस मग आपण तसे प्रॉब्लेम आल्यानंतर शोरूमला घेऊन जातो. शोरूमला घेऊन गेल्यानंतर एक तर म्हणजे वॉरंटीमध्ये असल्यास ते अ, एकदा नीट करून देतात, पण डबल तसाच प्रॉब्लेम चालू होतो आणि आपण जर वारंवार त्यांना हे केलं तर ते नकार देतात नंतर आपले म्हणजे गाडी नीट करून देण्यास. तर असे जे काही प्रकार आहेत ते सुद्धा आपण ग- जिल्हा ग्राहक तक्रार मंचला अ, दाखल करू शकतो. त्यामध्येच अजून मोबाईल मोबाईल खरेदी करतो आपण, त्याच्यामध्ये दोन वर्षाची एक वर्षाची वॉरंटी असते आणि मोबाईल अशा प्रकारे म्हणजे वर्षाच्या आत खराब झाला तर एक बाय चान्स एखाद्या वेळेस मोबाईल शॉपवाला सुद्धा तो नीट करून देत नाही किंवा आपल्याला म्हणजे अ, अ, व्यवस्थित बोलत नाही, काही नाही. तर अशा प्रकाराची सुद्धा आपण ग्राहक मंचला तक्रार दाखल करू शकतो. तर त्यामध्ये अजून अ, म्हणजे आपण इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या पण आहेत समजा किंवा काय म्हणू त्याला की आपण एखादी घरात वॉशिंग मशीन घेतले, एल ई डी घेतले, त्यांना सुरुवातीला जर आपल्याला गॅरंटी वॉरंटी देते, पण त्यानंतर कंपनी नीट दुरुस्ती करून देण्यास टाळाटाळ करते. तर या बाबतीत सुद्धा आपण ग्राहक मंचला तक्रार दाखल करू शकतो आणि त्यांना आपल्या सेवेत कसूर केल्याबाबत दंड सुद्धा त्यांच्याकडून आपण घेऊ शकतो. तर तर अशाच लोकांना या बाबतीत म्हणजे व्हिडिओच्या बाबतीतून आपल्याला आज एवढंच म्हणायचे की लोकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे. ग्राहक हा म्हणजे ग्राहकाला सा- म्हणजे ज्या पण दुकानदाराने किंवा आपण काही पण खरेदी करताना त्यांनी आपल्याला प्रॉपर सर्व्हिस दिली पाहिजे. जर आपली फसवणूक झाली किंवा आपल्याला जर व्यवस्थित सर्व्हिस नाही देऊ म्हणजे अ, खरेदी केल्यानंतर सर्व्हिस नाही भेटली तर आपण इकडं दाखल करू शकतो. तर त्याच प्रकारे आपण अ, आपले म्हणजे बँक थोडक्यात एस बी आय असेल किंवा नॅशनलाइज अदर बँक असतील काही, त्यामध्ये आपण प्रत्येकाचेच आजच्या युगामध्ये अकाउंट आहेत समजा, तर त्या बाबतीत कधी कधी आपल्याला बँकवाले प्रॉपर म्हणजे सर्व्हिस देत नाहीत किंवा आपल्याला काही समजा त्याच्यामध्ये स्टेटमेंट पाहिजे किंवा थोडक्यात काय म्हणू त्याला की अं, म्हणजे आपल्याला एखाद्या गोष्टीचे अकाउंट आपलं चुकीच्या कारणामुळे काहीतरी त्यांना आपल्या अकाउंटला हे केलंय, तर आपण तशा प्रकारे सुद्धा बँकच्या विरोधात सुद्धा आपण जिल्हा ग्राहक मंचला तक्रार दाखल करू शकतो. तर त्याच्याच बाबतीत आपला पीक विमाचा काही प्रश्न आहे शेतकऱ्यांचा, तर कंपनी पीक विमा सुद्धा जर आपण भरलेला असेल आणि जर कंपनी इन्शुरन्स कंपनीने आपला क्लेम नाही दिला तर आपण जिल्ह्याच्या ठिकाणी तक्रार दाखल करू शकतो. त्यामध्येच अजून शेतकऱ्याच्या बाबतीत सध्या काय आहे की शेतकऱ्यांना जास्त कायद्याचं ज्ञान नसल्यामुळे त्यांना या गोष्टी माहीत नसतात. पण एखादा शेतकरी जर रानात काम करताना मरण पावला तर त्या बाबतीत आपल्याकडं गोपीनाथ मुंडे अपघात विमा आहे. तर तशा बाबतीत आपण जिल्ह्यात ठिकाणी म्हणजे अगोदर सुरुवातीला तालुक्यात ठिकाणी तालुका कृषी अधिकाऱ्यासोबत कडे क्लेम दाखल करावा लागतो आणि तो जर डिनाय केला तर मग आपण जिल्ह्याच्या ठिकाणी ग्राहक मंचला दाखल करू शकतो. त्यामध्ये शेतकऱ्याचा मृत्यू म्हणजे काम करताना अटॅक येणे किंवा साप चावणे किंवा रानात जाताना गाडीहून पडला वगैरे अशा काही ज्या गोष्टी आहेत शेतकऱ्याच्या बाबतीत तर त्या सगळ्या गोपीनाथ मुंडे अपघातामध्ये येतात. आणि त्या बाबतीत आपण नंतर जर कृषी अधिकाऱ्यांना जर क्लेम नाही दिला आपला तर आपण मग जिल्ह्याच्या ठिकाणी क्लेम दाखल करू शकतो. तर तसेच करा. तर मित्रांनो, मी आज थोडक्यात तुम्हाला जे ग्राहक मंच आहे त्या बाबतीत सांगण्याचा प्रयत्न केला. आज माझा म्हणजे व्हिडिओ बनवण्याचा पहिला दिवस आहे, तर आपण अजून काही चूक झाली असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सुधारण्याचा प्रयत्न करू. आणि रोज तुम्हाला अशाच कायद्याचे म्हणजे थोडक्यात ज्ञान सांग म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करेन. तर रोज व्हिडिओ बघण्यासाठी आपण आमच्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद आणि फॉलो पण करा.